नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, हे पाहू शकता, कालच रिझल्ट लागलेला आहे. तर समाज कल्याण पदभरती 2024चा अंतिम निकाल लागलेला आहे आणि तसेच वेटिंग लिस्ट पण लागलेली आहे. तर मित्रांनो, एक एक करून आपण रिझल्ट पाहूया. तर मी पाठीमागेच जे व्हिडिओ बनवत होतो तर त्यामध्ये मी पाठीमागेच म्हणलं होतं की या महिन्यामध्ये अखेर रिझल्ट लागू शकतो, कारण शक्यता मी सांगितली होती, अंदाज सांगितला होता. तर ते बरोबर ठरलं मित्रांनो. तर पाहू शकता, अंतिमतः आज निकाल लागलेला आहे, काल रात्रीच लागला होता. तर हे पाहू शकता मित्रांनो, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकची पण PDF आहेत, समाज कल्याण निरीक्षकचे पण PDF आहेत, नंतर गृहपाल अधीक्षकची पण PDF आहे आणि निम्नश्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक. तर सध्याच्याला सर्दी झाल्यानंतर थोडासा आवाज जरा घसा बदललेला आहे मित्रांनो, तर समजून घ्या. तर आपण पहिलं वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, कारण 5च जागा होत्या, तर त्यांचा निकाल पाहूया. तर हे पाहू शकता मित्रांनो, तर ही वेटिंग लिस्ट पण आहे. तर ज्यांची कोणाचे नाव असेल तर त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नीट बरोबर करा, नाहीतर ते तुम्हाला तिथून बाद करू शकतात आणि वेटिंग लिस्टवाल्याला घेऊ शकतात. तर हे पाहू शकता वेटिंग लिस्ट आणि जे लागलेले आहेत विद्यार्थी त्यांचे आहे आपल्याकडं. तर तुम्हाला लिंकवर किंवा वेबसाईटला जाण्याची गरज नाही मित्रांनो. तर इथे तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता आणि रिझल्ट पाहू शकता की तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहात की तुमचा नंबर लागलेला आहे. तर हे 5 जागा होत्या, त्यामुळे जास्त काय नाही. तर हे आहे, तुम्ही ही वाचू शकता काय माहिती आहे काय नाही आणि काय काय कागद पडताळणी होणार आहे आणि कोण कोण कसे बाद होतात. तर हे झाली वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकची. तर आता आपण समाज कल्याण निरीक्षकची PDF पाहणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, समाज कल्याण निरीक्षकची PDF आहे आणि मी या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला PDF टाकून देईल, जे की तुम्हाला पाहण्यासाठी असं कुठे दुसरीकडे हे होणार नाही, तुम्ही पाहू शकता. तर हे पाहू शकता समाज कल्याण निरीक्षक. तर याचा खूप cut off हाय गेलेला आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता. आणि मी पाठीमागे व्हिडिओ बनवला होता की यामध्ये दोघं तिघं जण विद्यार्थी आहेत की त्यांचा निकाल लागू शकतो. तर ते पाहू शकता, ते टॉपला आहेत विद्यार्थी, ज्याने की 200 पैकी 200 मार्क घेतलेले आहेत.
तर हे पहा मित्रांनो, हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाहू शकता, नंतर व्हिडिओ पॉज करून बी पाहू शकता. तर मी पूर्ण लिस्ट तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे लवकर लवकर स्क्रॉल करत आहे. तर याच्या एकंदरीत 39 जागा होत्या मित्रांनो. तर बघा, waiting list plus selection list, SBC ND social welfare inspector आहे सध्याच्याला. तर झालं सहावं, हे सातवं, हे झालं. तर हे तुम्ही माहिती आहे, हे जशी वरी आहे तशीच आहे. तर आता आपण गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, कारण गृहपाल अधीक्षक महिलाचं मी व्हिडिओ बनवला आहे, तर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारणचं पाहणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, वॉर्डन जनरल, तर कॅटेगरी वाईज निकाल आणि मार्क किती पडले. तर या तर आकाश, बापरे काय विद्यार्थ्याचा हे अभ्यास असेल, 200 पैकी 200 आउट ऑफ, बापरे दोघजण राम नामाजी, बापरे कट ऑफ इथं तर पूर्ण हायच गेलेला आहे मित्रांनो. तर हे तुम्ही पॉज करून पाहू शकता तुमचं नाव आहे की नाही. जर तुमचं नाव असेल तर कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, अभिनंदन आहे तुमचं. तर हे काही लगेच लिस्टच्या खाली म्हणजे असं कॅटेगरी वाईज लगेच वेटिंग लिस्ट पण आहे. तर एका जागेसाठी 2 विद्यार्थी बोललेले आहेत आणि 2-3 असतील तर 3 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये बोललेले आहेत. तर बघा मित्रांनो, नावासहित तुम्ही पाहू शकता रिझल्ट, कॅटेगरी. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, नंतर सुधारित अजून लिस्ट लागणार, कारण यामधले काही विद्यार्थी ॲबसेंट राहू शकतात त्यामुळे, आणि वेटिंग लिस्टवाल्याला चान्स भेटू शकतो. तर हे पाहू शकता, हे झालेलं आहे. तर आता उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक पाहणार आहोत. तर उच्च श्रेणी लघुलेखक हे प्रथम पाहूया. तर हे पाहू शकता, हाय ग्रेड स्टेनोग्राफर, तर यांचा 75 लागलेला आहे. तर हे ओपन जनरल सिलेक्शन लिस्ट आहे.
यामध्ये विद्यार्थी नंतर open general female selection list, यामध्ये 65 आहेत मार्क, यांची जन्मतारीख पण आहे. तर ST general selection list, STचे पण खूप, नंतर NTB आणि सिलेक्शन लिस्ट. इथं वेटिंग लिस्ट काय दाखवणं झालं आहे, बहुतेक सिलेक्शन लिस्ट दाखवलं का, सिलेक्शन लिस्ट. तर वरील यादीमध्ये नाव समाविष्ट केलेले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. तर यामध्ये काही पण बदल होऊ शकतो यांचे डॉक्युमेंट वगैरे. तर आता आपण निम्न श्रेणी लघुलेखक यांची पाहूया. तर हे पाहू शकता मित्रांनो, लोअर ग्रेड स्टेनोग्राफर, तर STमध्ये आहे पूर्ण 59. नंतर जनरल VJA 64, नंतर OBC general selection list. तर हे एकंदरीत result होता मित्रांनो. तर आपण पूर्ण result कव्हर केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता, तुमचा नंबर आहे किंवा नाही पाहू शकता. तर व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पर प्रेस करा मित्रांनो, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you so much.